श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे प्रवचन सहा डिसेंबर निरासक्ती आणि शरणागती एखाद्याची सुरी असली तिची लाकडी मूठ बदलून लोखंडाची केली दुसऱ्याने चांदीची केली पुणे सोन्याची केली पण मारल्यानंतर परिणाम एकच तसा प्रपंच चांगला असला तसाही असला तरी तो सुरीच आहे त्याचा घात सगळीकडे सारखाच प्रपंचाची आसक्ती म्हणजे त्या सुरीची धार आहे म्हणून आपला धंदा नोकरी सगळे उत्तम करावे त्यात मागे पुढे पाहू नये पण त्यासाठी मी आहे असे नाही समजू कधी नोकरी ही नसून पोट भरण्यासाठी आहे अशा वृत्तीने जो ती करीत राहील त्याला तिची आसक्ती आणि अभिमान राहणार नाही सावधगिरीने वागावे भगवंताचे स्मरण ठेवावे त्याचे नाम घ्यावे बाकीच्या सगळ्या गोष्टी प्रारब्धावर ठेवाव्या याने समाधान मिळेल भगवंताशिवाय समाधान मिळणे शक्य नाही मी समाधान राखून चाललो असे म्हणणारा तो जगात धन्य आहे खरा ही धन्यता यायला भगवंताची अत्यंत आवश्यकता आहे रामाच्या इच्छेने सर्व चालले आहे राम करता आहे ही भावना ठेवून आपण प्रपंच करूया प्रयत्न आटोकाट करावा पण फळ देणारा भगवंत आहे ही भावना ठेवून समाधान टिकवावे भगवंताची प्राप्ती व्हायला दुसरे काही नको शरणागती पाहिजे मी उपाधिरहित बनणे ही शरणागती आहे माझे पणाची जी उपाधी आहे ती नाहीशी करायची असेल तर साधन तसेच पाहिजे इतके उपाधिरहित साधन नामाशिवाय दुसरे कोणतेही नाही ते साधन तुम्ही करा भगवंताच्या नामाचे प्रेम यायचे असेल अंतकरण शुद्ध पाहिजे अंतकरण द्वेषाने मत्सराने अभिमानाने भरलेले असू नये एकमेकांवर प्रेम करा घरातून सुरुवात करा मुलगा आपल्याला देतो म्हणून नाही पण माझे कर्तव्य म्हणून मी त्याच्यावर प्रेम करेन निस्वार्थीपणाने प्रेम करणे हाच परमार्थ आहे खरा त्यासाठी रामदाता आहे पाठी राखा भगवंत आहे ही जाणीव ठेवून तुम्ही राहा ही जाणीव निर्माण करण्याकरिता भगवंताच्या नामाची खरी गरज आहे मनाची शांती मिळवायला हाच मार्ग आहे दैन्यवाने कधी नसावे अगदी राजाचे वैभव तुम्ही भोगा पण त्या वैभवाने मी सुखी आहे असे न म्हणता मी रामाच आहे म्हणून सुखी आहे ही भावना ठेवून वागा वैभव आज आहे उद्या नाही वैभवावर विश्वास ठेवू नका मी रामाचा आहे या रामाचे नाम भावनेत तुम्ही तुम्ही त्यासाठी घ्या राम कल्याण करे हा माझा भरवसा तुम्ही ठेवा आजचे बोधवचन सुख कशात आहे सुख हे समजुतीमध्ये आहे आणि भगवंताचे होणे ही समजून तेवढीच खरी आहे जानकी जीवन स्मरण जय जय राम